आता आपण कार्यक्रम गेनमाळीचा झाला, तो सगळा बाहेर झाला. आज खीरचपाती होती तुझी, खीरचपाती झाली. आता आपण देवीची गादी भरतोय. गणमाईच्याच भरली तरी चालती किंवा आता खीरचपातीला भरली तरी चालती. ते गादी भरायसाठी आपण काय घेतोय, पहिले ओटी ठेवायची. जसं घराची वास्तुशांती केली जाते तसं घरात वास्तुपुरुष काढल्याशिवाय घराला घरपण नसतं, तसं देवाच्या देवाऱ्याला गादी भरल्याशिवाय घरपण नाही आहे. त्यासाठी आपण आता गादी भरतोय. त्या ब्लाऊज पीसला पहिला हळदी कुंकू लाव. हळद घे पहिली. कधी पण देवाच्या कार्यामध्ये हळद वापरायची. थोडंसं लाव इथं कुंकू लाव. हे अक्षता टाक ह्याच्यात, अर्ध्या टाक, घे ना, अर्धी वाटी टाक ह्याच्यामध्ये. म्हणजे एक ओटी देतोय आपण. त्याच्यात हे खारीक, खोबरं, बदाम, हळकुंड, सुपारी, हे अक्षदा, हे लवंग विलायची फूल. लवंग विलायची का सुवासासाठी निगडं मी फाड. कात्री आहे का ताई? कात्री घ्या, कात्री. तोपर्यंत ही फुलं व्हा याच्यावरती. प्रदीप, फुलं व्हा. हे धन व्हा त्याच्यावरती. काय नाही रे, वाहा त्याच्यात. ह्या कलशात पण हळद कुंकू टाक पहिला. अक्षदा व्हा. हे धन होत सगळं त्याच्यामध्ये, सगळं टाक. धनाने भरलेला कलश म्हणजे एक लक्ष्मीचं प्रतीक आहे. तुझी गादी लक्ष्मीसारखी चालावी त्यासाठी ते टाकतोय. आणि ही 108 रुपये सुट्टी चिल्लर. हे जे सोनं चांदी वगैरे जे आणले सगळं टाक ह्याच्यामध्ये, टाक त्याच्यामध्ये. त्याच्यावरती हळदी कुंकू वाह. हे केळीचं फूल लक्ष्मीला प्रिय असतं, त्याला हळदी कुंकू आणि अक्षता वाह. गुलाब पाणी दे माऊली थोडं. बाळा, गुलाब पाणी दे. उचलून माझ्या हातामध्ये दे. पहिलं ओटी दे. कलश दे. फुल दे केळीचं.
तर आता बरीचशी लोक जसं गादी भरताना त्यात लिंब किंवा नारळ वगैरे ठेवतात. आता आपण उटी ठेवली पण त्याच्यावर नारळ नाही ठेवलं किंवा लिंबू नाही ठेवलं, तर ते ठेवायचं नाही. त्याच्यापासून बाकी देवाची उत्पत्ती होती किंवा ते चेडे वगैरे जे पूजेला वापरतात लोक, त्या गोष्टीचं त्याचं एक प्रतीक होऊन जातं. आता हे गाडून टाकणार आहे आपण, म्हणजे पॅक करणार आहे. जोपर्यंत तुझी देवी इथं तू ठेवणार आहे किंवा कधी कालांतरात तू शिफ्ट झाली, नवीन घरी गेलीस, तर तू इथली गादी भरलेली घेऊन काढावी लागते. तर त्याच्यामध्ये नारळ लिंब ठेवलं तर ते खराब होणार आहे. परत त्याच्या चेड्याच्या स्वरूपात बदल होऊ शकतो. काही पण गोष्टी त्याच्यातून निगेटिव्ह घडू शकतात, त्यासाठी आपण ठेवलं नाही. त्या हळदी कुंकाचं ताट घे हातात तुझ्या, उभी राहा 2 मिनिटं. हे जे ठेवलंय आपण ना, त्याच्यावरती हळदी कुंकू, कुंकू हा अक्षदा. आता हे खुल्लं आहे सगळं, हा बाहेर हे सगळं उघडं आहे आता. तर थोड्या वेळाने त्याच्यात सिमेंट वगैरे टाकून ते पॅक कर, त्याच्यानंतर ना देवी आपण आतमध्ये ठेवू. ओके?
लगेच करायचं?
हा, लगेच ना, थोड्या वेळाने केलं तरी चालेल.
आपण आता पण नको द्यायला, त्या दिवशी गडबड झाली. काकू त्यांना न्यायचं होतं ना?
मग आता त्या गेल्या का?
आहेत ना त्या? आहेत ना रे
आत्या आहे ना.
मग गेलं त्या डाब्यात भाजी.
त्यांना.